आता पण दिसतं.
कपची साईज म्हणजे काय बघायचं?
हं.
छातीचं साईज ओळखणे ही स्त्री आणि पुरुष यांच्या छातीमध्ये असलेला महत्वाचा फरक म्हणजे स्त्रीच्या छातीला एक मांसाळ प्रकारचा फुगीरपणा असतो. हा फुगीरपणा प्रत्येक स्त्रीला कमी जास्त प्रमाणात असतो.
हं.
या फुगीरपणाच्या कमी जास्त प्रमाणाला शिलाई कामामध्ये काही कोड शब्द आहेत, त्यांना काय म्हणतात? कपची साईज. ठीक आहे.
हं.
आता हे कपची साईज जर तुला कळाली तर ब्लाऊज कटिंगला कुठलाच प्रॉब्लेम येत नाही.
हं.
ओके.
हं.
आपल्याला कप म्हणजे काय आणि कपची साईज म्हणजे काय? छातीची साईज.
हो.
जर आपण बाहेर मार्केटमध्ये गेलो तर आपण अचानक म्हणजे आपण शिकत असतो त्यावेळेस आपल्या लक्षात येत नाही.
हं.
एखादी लेडीज जर दिसते तर आपण काय म्हणतो, तिच्या छातीची साईज काय आहे?
हं.
तर मग तशा वेळेस एखाद्याला आवडतं, एखाद्याला नाही आवडत. पण जर आपण आपल्या कोड शब्दामध्ये बोललो हिची कप साईज किती आहे, तर समोरच्याला कळत नाही.
हं. नाही.
ओके. आता सी कप, सी कप जो आहे तो सी कप पुरुषांप्रमाणे अतिशय सपाट असलेली छाती. आता सी कप मी तुला एक ड्रॉ दाखवते, तो सी कप आहे. आता जो आहे तो हा सी कप आहे.
हं.
आहे सी कप.
ठीक आहे.
तर हा जो आहे सी कप, तर याच्यामध्ये आपल्याला तुला दिसतंय का या लेडीजची छाती कमी प्रमाणात आहे.
हो.
ओके.
हं.
आता तिने पॅडेड घातलेले असल्यामुळे एवढे थोडीशी दिसून येते, पण रेग्युलरला ती नाहीये.
नाही. हं.
ठीक आहे.
हं.
हा झाला सी कप. ते लक्षात येईल.
हो.
हिचा बॉडी शेप कसा दिसतोय? एकदम प्लेन दिसतोय.
हं.
ठीक आहे.
हं.
ही झाली कपची साईज सी.
हं.
आता तुला लहान वयाच्या कुमारी मुली, अशक्त स्त्रिया किंवा वयस्कर स्त्रिया बहुत करून सी कप मध्ये असतात. यांच्या छातीचा फुगीरपणा साडीच्या पदराला स्पर्श करत नाही.
नाही.
हा कप ओळखणे फारसे अवघड नाही.
नाही.
हे तुला मी कालच्याही लेक्चर मध्ये दाखवलेलं आहे, बरोबर?
हं. हो.
पण काल तुला कपची साईज माझ्याकडं म्हणजे फोटो तुला शिकवताना असं मला कळालं की तुला समोर कुणीतरी दाखवल्याशिवाय किंवा त्या साईजचे फोटो दाखवल्याशिवाय लक्षात येणार नाही.
हं.
त्याच्यामुळे आपण त्याच्यात चेंजेस थोडेसे केले तर त्याच्यामध्ये सी कप झाला आपला, बरोबर?
हं.
सी कप तुला कळालाय.
हो.
जेणेकरून जर फोटो साईज वर तुला आता ही लेडीज आहे पूर्ण, तर या लेडीजचे जे आहे चेस्ट साईज, तर ते पदराला स्पर्श करून पुढे येते का?
हं. हं.
नाही.
हं.
आता तिला आपण पॅडेड टाकलं, कशामुळं?
हं.
की तिला ऑलरेडी चेस्ट कमी असल्यामुळं साडी व्यवस्थित दिसत नाही, त्याच्यामुळे आपण पॅडेड टाकतो.
हं. हो.
ओके.
हं.
हे झालं सी कप.
हं.
आता आपण बघणार आहोत बी कप.
पॅरेट म्हणजे काय?
कप्स असतात ते तुला नाही, तुला मी दाखवते.
गादीसारखे. हं.
ब्लाउज मध्ये असते ते का?
हा, ब्लाउज मध्ये असतात ते.
हा, ते बघितलं मी.
ठीक आहे, ड्रेस मध्ये ब्लाउज मध्ये असतात ते.
हा. हो.
ते कसे लावायचे किंवा कधी लावायचे तेही मी तुला दाखवते.
हम्म.
आता आपल्याला बघायचं बी कप. आपण कुठला बघितला आधी? सी कप.
ठीक आहे. हम्म.
ठीक आहे, आता बी कप ही मी तुला दाखवते.
हम्म.
आता ही जी लेडीज आहे या लेडीजचा थोडासा फुगीरपणा आहे. पहिल्या लेडीज पेक्षा हिचा दिसतोय का फुगीरपणा तुला थोडासा जास्त असल्यासारखा?
हो.
बरोबर.
हम्म.
जर चेस्टची साईज आहे तर त्याला थोडासा जास्त फुगीरपणा.
हम्म. हो.
ओके, हा झाला बी कप.
हम्म. बी.
ओके,
हम्म.
तर बी कप आपल्याला सर्वसाधारण फुगीरपणा असलेली छाती म्हणजे बी कप होय.
हम्म. हम्म.
16 वर्षापूर्वी कुमारी मुली, विवाहित स्त्रिया यांचा बी कप असतो.
हम्म.
सर्वसाधारणपणे जास्तीत जास्त बी कप मध्येच असतात.
हम्म.
ओके, 70% लेडीज जवळजवळ बी कप मध्ये असतात.
हम्म.
त्यांच्या छातीचा फुगीरपणा साडीच्या पदराला थोडेसे उचलून धरत असतो.
हम्म.
ओके,
हम्म.
जवळजवळ 75% स्त्रिया बी कप मध्ये असतात.
हम्म.
बी कप मध्येच असल्याने इतर क्लासमध्ये नेहमी या कपला अनुसरूनच कटिंग केलेलं असतं बी कप. ओके, मग बाहेरच्या क्लासमध्ये समजा बाहेर कुठंतरी आपण गेलो ब्लाऊज शिवायला तर त्यावेळेस ज्या मीडियम लेडीज आहेत त्यांना एकदम सुंदर ब्लाऊज बसतात.
बी. हम्म. हम्म. हो.
बरोबर. ज्या कमी चेस्ट आहे त्यांनाही ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही आणि ज्याचे जास्त चेस्ट आहे त्यांनाही व्यवस्थित ब्लाऊज बसत नाही.
हम्म. मीडियम हेच का बी?
मीडियम म्हणजे सर्वसाधारण महिला आपण ज्या बॉडी शेप मध्ये आहेत तो.
हम्म.
ठीक आहे, मीडियम म्हणजे बी कप.
हम्म. बी.
आता हे बघ, आधी काय बघितलं आपण?
हम्म.
C cup.
ठीक आहे.
हिची चेस्ट कशी आहे?
हम्म.
प्लेन.
प्लेन.
हिला कप्स लावून आपण कव्हर केलेलं आहे.
कव्हर केलं.
हिला ऑलरेडी चेस्ट आहे, कप्स लावलेले नाही.
नाही. हो.
ठीक आहे,
हम्म.
आता सी कप ए कप बघायचं आपल्याला.
हम्म.
ए कप मध्ये विषय कसा आहे, आता सर्वसाधारण स्त्रियांपेक्षा जास्त उठावदारपणा असलेला. आता हे बघ, सी कप झाला, बी कप झाला, आता ए कप.
हम्म. हम्म. एक.
याच्यात तुला दिसतोय का छातीचा फुगीरपणा जास्ती उठावदार आहे, पदराला स्पर्श करून पुढे येतोय, दिसतोय का रेग्युलरला?
हो. हो, पदर. हो, दिसतो. हो.
ठीक आहे, हा झाला ए कप.
हम्म.
जो मी आता दाखवती तो झाला ए कप.
हम्म. एक. हम्म.
ठीक आहे, हे स्पष्ट कळतंय.
हम्म. कळतंय.
हिने कुठल्याही प्रकारचे कप्स घातलेले नाही.
नाही. हम्म.
एक कप सर्वसाधारण स्त्रियांपेक्षा जास्त उठावदार फुगीरपणा असलेली छाती ए कप मध्ये मोडते.
हम्म.
सुदृढ प्रकृतीच्या स्त्रिया, सिनेमा हिरोईन्स या ए कप मध्ये असतात.
यांच्या छातीचा फुगीरपणा साडीच्या पदराला ढकलून पुढे येत असतो. आता याच्यात दिसतंय का तुला साडीचा पदर पूर्णपणे उठावदार झाला?
हो.
बरोबर दिसतोय ना?
हो. दिसतोय.
ते याच्यामध्ये दिसते गरजेचे आहे आपल्याला, बॉडी शेप महत्वाचे आहे.
हो.
साडीच्या पदराला ढकलून पुढे येत असतो. अशा स्त्रिया बॉडी शेप खूप सुंदर दिसतो, म्हणून या स्त्रिया पटकन ओळखल्या जातात. हे 3 कप साईज कळाली तुला?
हो.
नक्की
कळालं. आता डबल येतं.
डबल एक कप. आता डबल एक कप बघ, अतिशय अवाढव्य फुगीरपणा असलेली छाती. आता ही जी आहे ती जास्त छातीचा ब्लाऊज.
हम्म. हम्म.
याच्यापेक्षा या एक कप पेक्षा जास्त दिसती का तुला? हे बघ, ही एक कप आहे, याच्यापेक्षा जास्त दिसती का चेस्ट?
हम्म.
छाती जास्त दिसती का?
हो. हो.
हा डबल एक कप आहे.
हम्म.
ओके, आता हा डबल एक कप आहे.
हम्म.
हे तुला चारही कपचे साईज मी फोटो दाखवले.
हम्म. हम्म.
काल तुला ह्या गोष्टी कळाल्या. डबल एक कपचं तुला मी दाखवलंय. ठीक आहे.
हम्म. हो.
आता हा जो आहे तो डबल एक कप आहे.
हम्म.
आता तुला मी चारही कप साईज दाखवते ते कसे. हे बघ, आता हे चारही कप साईज मी एकत्र केलेले.
हो.
ही नॉर्मल आहे, बरोबर?
हम्म.
तिच्यापेक्षा हिची चेस्ट जास्त आहे बी कप वालीची.
हो.
बी कप पेक्षा ए कप वालीची चेस्ट जास्त आहे आणि ए कप वालीपेक्षा डबल ए कप वालीची जास्त आहे.
हम्म. डबल.
हे बघू शकते तू.
हम्म.
तर याच्यामध्ये सिंगल ही तुला दाखवलंय मी कसं ते.
हो.
ओके, आता याच्यामध्ये आता तुला समोर गेलीस कुठे तर तुला कप साईज ओळखायला येईल,
हम्म. हम्म. हो.
सी कप ओळखायला येईल, येईल बरोबर.
हो. येईल. हम्म.
बी कप ओळखायला येईल,
हो.
ए कप ओळखायला येईल,
हम्म.
डबल ए कप ओळखायला येईल.
हो.
जड जाणार नाही.
नाही.
आता कालची तुझी शंका कशी होती की समोर काहीच नव्हतं आणि तुला लक्षात यायला प्रॉब्लेम येत होता, म्हणून मी ते कव्हरअप केलं.
हो.
ज्याप्रमाणे लहान मोठा कप असतो त्याप्रमाणे डाचांची रुंदी कमी जास्त ठेवावी लागते. डाच म्हणजे काय? पाठीमागची जी आपण टक्स पण काही काही म्हणतात, पाठीमागच्या साईडला एक लाईन मारलेली असते ब्लाऊजवर.
हम्म.
तिथला एक ब्लाऊज घे कुठला पण, तिथं नाहीये व्यवस्थित, त्या आत घेतो. जो हा ब्लाऊज जो आहे तर हे बघ, हे बॅक साईडचं जे आहे हा टक्स पण म्हणतात, ह्याला डाच पण म्हणतात, कुठल्याही अंतराला.
हम्म. हम्म.
तर मग त्या डाचांची रुंदी जशी कप साईज चेंज होती तशी डाचांची रुंदी चेंज होती. ओके,
ते कशासाठी असतं?
बॅक साईडच्या फिटिंग साठी गरजेचं असतं ते.
कमी जास्त करण्यासाठी.
हा,
हा.
कमी जास्त करण्यासाठी नाही.
हं?
जर सी कप असेल तर डाच मार्जिन कमी असती, ए कप असेल तर डाच मार्जिन कमी जास्त असती, डबल ए असेल तर त्याच्यापेक्षाही जास्त असते.
हं. हं.
तर ते कसे आहेत ते मी कटिंग मध्ये तुला ते दाखवणार आहे. ठीक आहे.
हं.
ज्याप्रमाणे लहान मोठा कप असतो त्याचप्रमाणे डाचांची रुंदी कमी जास्त असते.
असते.
लहान मापाच्या स्त्रीला मोठा कप असू शकतो,
हो.
तर मोठ्या मापाच्या स्त्रीला लहान कप असू शकतो.
हं.
म्हणजे लहान जर लेडीज असेल, तब्येत कमी असेल, तर अशा लेडीजला छातीची साईज मोठी असू शकते, ए कप मध्येही असू शकते.
हं. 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 हो. हं.
आणि जर याची म्हणजे ज्यावेळेस एखादी तब्येतवाली लेडीज असते तिची कमीही छाती असू शकते.
हो.
हे कंटिन्यू लक्षात ठेवायचा, हे खूप महत्वाचा पॉइंट आहे.
हां. हं.
क्वचित प्रसंगी डबल एक कप पेक्षाही मोठा कप असू शकतो.
हं.
जसं जसं तुम्ही पुढे पुढे जाता तसं तसं तुम्हाला लक्षात येतं, ते सांगायची गरज नाही लागत.
ये. गरज.
जसं तुमचा अनुभव वाढत जातो तसं तसं तुम्हाला ते कव्हरअप होतं.
हं. हं.
सुदृढ प्रकृतीची स्त्री म्हणजे छाती मोठी असली तरी कंबर लहान असते अशी स्त्री.
हं. हं.
काल मी तुला दाखवलं एक कपवाली.
हो.
ओके, तशा पद्धतीचा असं करू शकतो.
हं. हं.
छातीचे माप घेऊन झाल्यावर कमरेचे माप घेताना कपचा फुगीरपणा लक्षात घेता येतो.
हं.
आवर्जून कपची साईज बघण्यासाठी लक्ष द्यायची गरज लागत नाही.
नाही.
पण आपल्याकडे कस्टमर आलं आणि आपण माप घ्यायचं म्हणलं तर आवर्जून आपण माप घेतलं, तुझ्या बघत बसलं तर तिला थोडंसं अफोर्ड वाटणार ना.
हो.
आणि एक वेळेस आपण बघितलं तर तिला प्रॉब्लेम नसतो, पण ज्यावेळेस जेंट्स माप घेतो त्यावेळेस खूप प्रॉब्लेम असतो लेडीजला.
हो.
एक तर सहजासहजी अंगावर माप देत नाहीत लेडीज, आणि दिले तरी त्याच्यात भरपूर त्यांचे टेन्शन असतात.
हो.
ओके, आणि आत्ताचा जमाना तर असा आहे की त्याच्यामुळे अजून वाढले टेन्शन लोकांचे.
हं.
एखादी स्त्री बाळंत झाली तर तिच्या कपच्या साईज मध्ये बदल होतो, बरोबर?
हो. हं.
तर कालही मी सांगितलं ह्या गोष्टी, पण काल असा विषय झालता की तुला मला लक्षात आलंय असं वाटत नव्हतं.
नाही.
व ते मूल अंगावर पिणे बंद झाल्यावर पुन्हा पहिल्या आकारात येतो. काय? कपची साईज.
कप.
ठीक आहे. म्हणून रेग्युलर मापाच्या एखाद्या स्त्रीचे ब्लाऊज ती बाळंत झाल्यावर तिला येत नाही, तर मूल पिणे बंद झाल्यावर आपोआप बसतात.
नाही. हं.
मग त्याच्यामध्ये काय होते, कपच्या साईज मध्ये बदल होतात, त्याच्यामुळे तो बसत नाही.
हं.
जर मूल अंगावर पिणं बंद झालं तर जर एखाद्याची तब्येत जर झाली असेल, एखादी दुसरी शिलाई उसवावं लागते, पण चेंजेस होत नाहीत.
हं. नाही. हं.
आता याच्यामध्ये पुन्हा मूल अंगावर पिणे बंद झालं, पहिले ब्लाऊज अंगात बसतात. या स्त्रियांच्या कपच्या साईजमध्ये पुढील प्रमाणे बदल होतात.
हम्म.
सी कप जर असेल तर बी कप होतो, बी कप जर असेल तर ए कप होतो.
हम्म. हम्म.
सी कप असेल तर बी कप का होतो?
हम्म.
कारण त्या बाळासाठी गरजेचं दूध जे असतं तर ते कप साईज बी सी मध्ये बसत नाही, त्याच्यामुळे आपोआप सी कपचा बी कप मध्ये रूपांतर होतं.
हम्म. हम्म.
ओके.
हम्म.
बी कपचाही ए कप मध्ये रूपांतर होतं. फक्त ए कपचं ए कपच राहतो आणि डबल ए कपचा डबल ए कपच राहतो, कारण ऑलरेडी चेस्ट मोठी असल्यामुळं त्याच्यात ऑलरेडी दूध साठायचा भरपूर संभव असतो, त्याच्यामुळे कप साईज बदलत नाहीत.
हो. नाही.
कुठला कुठला कप साईज बदलतात? सी आणि बी.
सी आणि बी.
आणि कुठला बदलत नाहीत?
ए आणि डबल ए.
ए आणि डबल ए बदलत नाहीत.
नाही.
हे तुझ्या लक्षात आलंय पूर्णपणे?
हो.
मला आता सांगू शकतेस तू कप साईज?
हम्म.
नक्की?
हो.
ह्याच्यावर लिहिलेलं नाही कुठंच, मला सांगू शकतेस? ही जी कप साईज ही काय आहे?
हे बी. बी cup.
बी कप. ओके.
हा.
ही जी आहे ही काय आहे?
ए कप साईज.
ए कप नाही, हा डबल ए कप आहे. ही तर चुकलीस तर कटिंग चुकेल.
हा, डबल ए कप आहे, डबल हा.
ठीक आहे. आता ही कुठली कप साईज आहे?
हे सी कप आहे ना.
ठीक आहे. आता ही कुठली कप साईज आहे?
हे ए कप आहे.
ए कप.
हा.
हे जर तू फिक्स लक्षात ठेवलंस आणि आता मी जे युट्यूबला क्लासेस घेते ते जरी कुणी बघितले, त्यांनी जर कप साईज परफेक्ट लक्षात ठेवल्या तर कटिंगला कुठलेही प्रॉब्लेम येणार नाहीत.
हम्म. हम्म. नाही.
जेणेकरून तुम्ही इथं मी शिकवते, जर तुम्हाला रिपीट बघायचं असेल तर तुम्ही युट्यूबला जाऊनही बघू शकता की बाबा आपल्याला शिकवलंय काय.
हम्म. हम्म.
आतापर्यंत ही सुविधा माझ्याकडं नव्हती, मी जे लाईव्ह शिकवत होते तेवढंच, युट्यूबला मी व्हिडिओ शेअर करत नव्हते, त्याच्यामुळे बऱ्याच म्हणजे प्रॉब्लेम असे यायचे की ते परत परत पोरींना रिपीट करावं लागायचं.
हम्म. नो. हम्म.
ओके.
हम्म.
आता याच्यामध्ये तुला लक्षात आलंय एक कप?
हो. C cup, double A cup, B cup.
नक्की?
हम्म.
आता कन्फ्युजन नाही, परत रिपीट करायची गरज नाही.
नाही. हम्म. नाही.
ओके.